सर्वप्रथम चिक्या फॅन महाराष्ट्र राज यांच्यातर्फे पूर्ण संबंध महाराष्ट्राला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तशा आज तीन फेऱ्यातले आपले जे सातार सोलापूर सांगली हे जे आपले तीन फेऱ्यातले आहेत माझे चाहते ह्यांना प्रथम शुभेच्छा आणि मुंबई तसंच पूर्ण महाराष्ट्र ह्यांनाही शुभे चिक्याकडून आमच्या शुभेच्छा आज कसं पळ वाटलं चिकेचा आणि आज खरंच बरं का मनातून बैलांनी सगळं पूर्ण जसं बैलांनी एका वर्ष एकवीस एक नंबर केले आणि आज मला असं वाटलं की त्याच्यापेक्षा आज बैल माझा जो उठून जो पळाला ना तो खूप मोठा भाऊ झालाय काय सांग आज बरं का बैलांनी माझं सगळं पान फेडलं पूर्ण आयुष्यात मला जी आज मिळवायचं होतं का आज जी मला पाहिलं होतं माझी दोन मैदाना वाया गेली जी मराठी की स्त्रीची ते मला एक दुःख झालं पण आजच्या मैदानाला बैलांनी मला दाखवून दिलं की मी आहे आणि मी पळतोय आणि मी पळणार हे बस मला दाखवून दिलं आणि विशेष म्हणजे आज सगळ्या युट्युबरांना एकत्र घेऊन कॉमन कारण कारण असं आहे बरं का मी आजपर्यंत दीड वर्ष झालं ह्या क्षेत्रात उतरलेलो आहे बरं का तर बैला जे शेपोताना सांगतो मी बरं का कुणाची वायदी म्हणून रोपाय घेतलेला नाही आणि ज्यांना जे मी पैरे म्हणले ना त्यांना मी केलेत पैरे आणि पाठीमागचं जे काही गोष्टी घडत गेल्या हे साधारणपणे आपण दहा तारखेला मेहरबानच्या मालकांना सांगितलं होतं की आपला बैल पाळणार नाही आणि ऑफिशियल मी बाईट पण दिली ती तिथंच आमचा पायरा संपला होता पूर्ण त्याच्यामुळं कसं आहे लोकांनी काय आपल्या गद्दारीचे वड जोडले पण मी माणूस गद्दार नाही आहे मी क्षेत्रात खेळायसाठी आलो आहे आणि आम्ही तीन फेऱ्यातली जी लोकं आहे जे आमचे चार पाच जिल्ह्याचे खेळतात ते आम्ही लेख पैमान खेळतो इथं आमच्यात कधीच कुणाचे वाद झालेले नाहीत आणि आम्ही करणारी लोक पण नाही आम्हाला आबांची शिकवण आहे आबांची शिकवण आहे आम्हाला की आज आपल्या क्षेत्राला बैलगिरी क्षेत्र चालू करताना जे साधारणपणे पूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी अधिकारी जे आहेत ह्यांनी प्रयत्न करून हे क्षेत्र चालू केलेलं आहे ह्याला कुठलंही गलपोट लागलं असं एकही वक्तव्य मला करायचं नाही आणि मी हा साधारणपणे माणूस या क्षेत्रातला खोटा नाही आहे हे मला फक्त सांगा तुमच्या माध्यमातून आणि कुणाचंही मला मन दुखवायचं नाही आहे जरी कुणाचं चुकून गाय जमजा घडलं असलं तरी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो शंभर टक्के आज ह्या क्षेत्रामध्ये मी सांगतो आज आपले नाममागी चवाळ्या बा त्यानंतर जे बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत पूर्ण मराठातले तीन फेऱ्याचं जे पूर्ण मराठात आपलं जे नाव केले तसंच चौदा देशामध्ये दे नाव झालेलं आहे तर हे नाव ह्या लोकांनी केलेलं आहे आज आपण ह्या लोकांची ह्या लोकांसाठी आज मला बाईट द्यायची खास आणि तीन फेऱ्या लोकांसाठी ती बाईट द्यायची की आम्ही तीन फेऱ्यातले ती जे लोक आहे ते गद्दार नाही आहे हे मला फक्त सांगायचं आहे एक का एक आज एक महिन्यानंतर बैलाला बाहेर काढलं काय वाटत होतं आज महाराष्ट्र केसीचं मैदान होतं आणि मला वाटतं एक महिन्यानंतर पहिलाच मैदान होतं हे आज वास्तविक पाहता बरं का बैल मी हे काल आमचा चौदा किलोमीटर चालू होता पायरा आम्ही पळणार नव्हतो सतराला आम्ही पळणार होतो आणि लकीली थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही पळता येणार नव्हतं तर मला अप्पांचा फोन आला की बैल पळवू म्हणले आप्पा ठीक आहे म्हणून चला कसं आहे त्यांनाही आपल्याला बैल द्यायचा होता आप्पांना त्या श्या श्या त्यांच्याच गावचं थोडक्यात मैदान म्हणायचं आपण बैल द्या आणि बैलांनी साध्य करून दाखवलं आपल्याला बराच कालावधी लागला का आपणच्या नंदीसोबत पैरा होण्यासाठी जवळपास तीन ते चार वर्ष वेटिंग थांबलं लागली हो थांबलो ना कारण काय झालं तर पाठीमागे त्यांना एक दोन वेळेस संधी आली ती आम्हाला बरं का पण ड्रायव्हरचं शब्द गेलं तर तेव्हा त्यात आम्हाला पळणं गरजेचं होतं आणि आज त्यांच्या गावात आम्हाला दाखवून दिलं बाबा बैलाने पण आमच्या की आमचा बैल तेवढा ह्या भागामध्ये पळू शकतो आमच्या पल्ल्याविषयी काय सांगा पल्ला फुटाचा बरोबर आजचा पल्ला एक हजार फुटाचा होता पण आज कसा आहे चढा जाण होतं तसं पहिल्यांदा बाराशे फूट पळायचं होतं पा आजचं निवेदित आयोजित हे त्यांचं खूप चांगलं आहे म्हणजे हे जुने पारंपरिकचं मैदान आहे आपलं बरं का आणि हे खूप रास्त मैदान होतं गेल्या वर्षी बॅडलॅग झाला आमचा गाडी आमच्या शिमेला मार खाल्ला पण ह्या वर्षी ते सलामची भरून काढली बैलांनी शिडजी बैलगाडी मालकांमध्ये गरसमज होतात का शंभर पर... टक्के होतात ना मला एकच सांगायचं आहे बरं का बैलगाडी मालकांनी खेळ म्हणून बघितलं पाहिले याच्याकडे काय होते बरं का की बैल देणं न देणं ह्या गोष्टी वैयक्तिक पातळीच्या असतात तुम्ही हे सार्वजनिक करू नका होतं यात काय जे फॅन फॉलोअर्स असतात ह्याचा भावनिक तुम्ही फॅन फॉलोराचं जे असतात समजा आज बकासूरचे फॅन्स आहेत मथूरचे फॅन्स आहेत चिकेचे आहेत सर्जेचे आहेत मेरबानच्या आहेत तुम्हाला सांगतो मला असंख्य बैल आहेत बरं का ह्यांचे फॅन आहेत काय होतं मालक लोक आला असं मला जाणवलं गेलं बरं का त्यांच्या भावनिक रूपांतर करून हे त्यातनं काय वैयक्तिक काय स्टेटमेंट चुकीचे येतात ह्याच्यामुळं शेतातला गालबोट लागते तर मालकांनी थोडा सबुरीचं घेणं गरजेचं आहे असं मला बरं का शंभर टक्के जरी माझ्या कुंडं काय चुकलं असेल तरी मी ह्या खेळासाठी खेळासाठी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो मी कधी चुकीचा माणूस नाही या क्षेत्रामध्ये मी एक प्रांजळ आणि क्लिअर राहणारा माणूस आहे की मी कुणाचंही एक रुपये वैधी घेत नाही ह्या क्षेत्रामध्ये दादा पुसेगाव मैदानात नेमकं काय झालेलं ते सांगायचं प्रेक्षकांना पुसेगाव मैदानचे हिस्ट्री काय चालते का वास्तविक पात्र मेहरबानवाल्याचा फोन आलता अमर जाधव यांना मग त्यांचं ठरलं होतं बैल पळवायचा पण ॲक्च्युली नऊ तारखेला बैल आमचा पळताना थोडा प्रॉब्लेम आम्हाला चांगला बैल ठसकत होता आम्हाला तर त्यांना ह्यांनी सांग मी यांना सांगितलं होतं मी सांगून टाका त्यांना दहा तारखेला ऑफिशियल त्यांना कॉल केल्यात आणि मोबाईलमध्ये आपले आहे की आमचे रिपोर्ट पण आहेत आमचा बैल पाळणार नव्हता त्यांना क्लिअर सांग त्यांना सांगितलं पण त्यांनी आमचे दोन फोन उचलले नव्हती त्या दिवशी तरीसुद्धा संध्याकाळी त्यांच्या मॅनेजर अंमरनं सांगितलं की बाबा बैल आमचा पाळणार आहे तुम्ही तुमचा दुसरा पायरा करा आणि ऑफिशियली मी बाईट पण दिली तिथे सांगितले माझा बैल पाळणार नाही आहे त्यानंतर घडत काय गेलं बैल आमचा थोडा रिकवर झाला का वाटलं आम्हाला आणि तेरा तारखेला दुपारी मला अरुण शेठचा फोन आला की शेठ बैलाची कंडिशन काय आहे म्हटलं म्हटलं आहे मेडिममध्ये म्हणलं पण म्हटले आपल्या बैलाला पहिलाच नाही म्हटलं पण मग त्यांना म्हटलं तुम्ही बाबा मी त्यांना जर सांगितलं बाबा की एक चार पाच पैऱ्यांना सुचवले ते म्हणले मी सगळ्यांना कॉल केलं ते याच्यामध्ये पण काय झालं परत याचे पैरे झालेत मग ड्रायव्हर मी आमचे डॉक्टर बसल्यानंतर आम्ही ब्लडला सॅम्पल पाठवलं डॉक्टर डॉक्टरला तर रिपोर्ट ते मला नॉर्मल मला वाटले वाटल्यानंतर यायला म्हटलं डॉक्टरला त्यांना मी फोनवर क्लिअर बोललो होतो जर बैल माझा नाही पळाला तर एकच मग आता बैल पळणार आहे काय तर ते म्हणे ठीक आहे छीठ पळू म्हटले आणि त्यानंतर मग ऑफिशियली हे गाव बैल हा माझ्या गावचा आहे कारुंडे आणि तामखड्याचं बैल आहे आणि माझ्या गावचा इतिहास खूप जुना आहे तुम्हाला सांगतो आज पन्नास वर्षापासून माझ्या गावात बैल आहेत चांगल्या लोकांचं मत आलं की शेवागिरी महाराजांसाठी आपला बैल तिथं पळवायचा होता की नाही कोणाचं बाबा पायरा तोडून ह्या गोष्टी अजिबातही कुठल्या नव्हत्या आणि ऑफिशियल त्यांना सहा दिवस आपण सांगितलं होतं आता त्या मालकाचा प्रश्न असतो की त्यांनी पळवायचा का न पळवायचा बैल मग सहा दिवस जरी काही पायरा होत नसेल तर शेवटी आता शेवटी काय गोष्टी त्यांच्या त्यांनी जाणल्या पाहिजे ना आणि ज्यावेळेस बैल आमची चिठ्ठी पडल्यानंतर त्यांनी त्या ते दिवशी चिठ्ठी टाकली आता झालं तर कसं आमच्या दोघांच होई झाल्यानंतर मी काय त्या बैलला कमी लेखत नाही आहे मेहरबान हा असा बैल आहे आणि मथूर की आज ह्या मथूरनं चौदा देशात आपल्या लांब दिलेलं ला आहे आणि बकाचूरानंतर तो दुसरा देव आहे तुम्हाला सांगतो आणि आम्ही त्या बैलाचे खूप मोठे फॅन आहेत तुम्हाला सांगतो शेवटी वैयक्तिक मालकांच्या काही गाय गैरसमजामुळे जरी झाल्या का काय गोष्टी असल्या त्याबद्दल मी त्या मालकांचंही व्यक्त करतो प्लस तुम्हाला सांगतो जे फॉलोअर्स हो सा आहे ना त्यांनी थोडासा त्यांच्यावर ताबा ठेवून बरं का कुणालाही दुखवू नका ही बैल सांभाळणं तितकं सोपन नाही आहे तुम्हाला सांगतो ही इतकी सत्तेत आहे मोठी तुम्हाला सांगतो आज पाच हजार बैल आहेत प्रत्येक गाड्यात सहाशे सातशे गाडी येते प्रत्येकाला दहा ते बारा हजार खर्च आहे त्यावेळेस तुम्ही टीका करताना ते का जायला लागतं तर तसे काय करू नका शेवटी जे ते ब्रेम जे त्या बैला वाचतं त्याप्रमाणे आमचं प्रेम आहे बकासरोवर आहे सरजेव आहे तुम्हाला सांगतो तर सगळ्यात महत्त्वाचं जरी काही गैरसमज झालं तर त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर माफी मागितली मला सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तरी दादांचं काय गैरसमज झाले असतील बरं का दादांना तुमच्यामधून मला सांगणं आहे तुम्ही या क्षेत्राला तुमच्या मथुरनं आज महारा भारतात तर पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे आणि चौदा देशात तो बैल तुमचा माहीत आहे तर तुम्ही ऑफिशियली काय गोष्टी बरं का थोड्याशा वैयक्तिक फोन करून जर मला विचारलं असतं ना तर शंभर टक्के आम्ही तुमच्यासाठी कधीही काय गोष्टी आम्ही माघार घेतली असती पण तुम्ही तुम्हाला कॉलच केलेला ना दादा म्हटलं आणि जरी समजा काय झालं असलं तेवटी तुम्ही आज क्षेत्राला दाखवून दिलं सगळं त्यावेळेस तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला गुरु मानतो गुरु बोलला म्हणून आम्हाला राग येण्यात काही मतलब नाहीतर आम्ही उलटं तुमच्या शब्दांचा आदर घेऊन शंभर टक्के त्या गोष्टी आम्ही पाळू आज मी पहिल्यांदा बघितलं इतका चांगला बैल आहे बरं का बैलाला दाबत नाही काय नाही आणि त्याच्या लेवलनं बैल आपला फर्स्ट टाईम गटाला बैल थोडासा कमी निघाला आम्हाला जाणवलं बरं का की गटाला बैल कमी निघाल्यानंतर आम्हाला वाटलं आपलं दावी नसल्यामुळं बैल पण बैल हा त्या बैलामुळे मी सांगतो आपला नंबर झाला धन्यवाद आखी ड्रायव्हरबद्दल काय ड्रायव्हर हा मा आमचा खरं जीव आहे आणि ह्या बैलाला घडण्याचं पूर्ण ड्रायव्हर अमर जाधव ही पोरक आमचा आबी ही टीम जी पाठीमागची आहे आणि आमचा अक्षय यांनी खूप कष्ट केलं बैलाला एक दिवसात ते दहा ते बारा किलोमीटर चालवत होते माझं काही मागचं श्रेय नाही सगळं श्रेय बोखरे डॉक्टर आहेत आमच्या अॅलिपेथीच्या घोळ्या त्यांनी दिल्या त्याच्यामुळे बैल हा पूर्ण रिकवर झाला आज आम्हाला तिसऱ्या फेऱ्याला पाहिल्यानंतर जाणवलं बैल पूर्ण रिकवर झाला लकीझ शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो नाकटाणीच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये आणि एक जबरदस्त कमबॅक केले पुन्हा एकदा व्हाईट गोल्ड चिकेन आणि सर्व प्रेक्षकांची म्हणं आज पुन्हा एकदा जिंकलेत काय आनंद आहे आनंद तर शंभर टक्के आहे आमचा यावर्षी चालू सीझनचा पहिलाच गुल आले बैल थोडा आजारी होता आणि एक सव्वा महिना दीड महिन्यानंतर बैल मैदानात आला भाई। आणि बैलाने एक नंबर करून आम्हाला एक चांगलं गिफ्ट दिलं काय घडलेलं नेमकं म्हणजे मला वाटते पुसेगावच्या का मैदानापूर्वी काहीतरी झाले ओळखीच्या मैदानाच्या अगोदरपासून वडकीच्या मैदानाच्या दोन दिवस अगोदर बैल थोडा नॉर्मल आजारी पडला होता आणि तेव्हा आम्हाला समजलं नाही नंतर आम्ही बैल वडकीत पळवला बैल थोडा कमी पळाला नव्हतं नऊ बाराच्या मैदानाला बैल आणि एकदम लो पळाला बैल <laughs> त्याच्यानंतर बैल आम्ही दहा तारखेला शिरवळला चेक केला आणि तिथे आम्हाला कळालं की बैलाला थोडंसं इन्फेक्शन झालं होतं फुफुसाला ते बैल मग त्यानंतर आम्ही थांबवून घेतला मी काही व्हिडिओ पण पाहिले तुमची की बाबा आ, त्याला, आ, त्याला आ, वाफर पण देत होतो तुम्ही म्हणजे स्टार्टिंगला वापरा दिला होता बैलाला तेव्हा आपल्याला एवढे काय म्हणजे हे माहिती नव्हते वाफर वगैरे दिलता पण परत नंतर आपण तो बंद केला परत नंतर डॉक्टर कामाला चांगले भेटले अक्षय पोळ म्हणून येत आपले आगाशीवनगरचे त्यांनी आम्हाला डॉक्टर चांगले सजेस्ट केले ते त्यांच्या थ्रू आम्ही ते त्याचं ट्रीटमेंट वगैरे केलं चांगलं